मंत्री भरत गोगावलेंनी एक मोठा गौप्यस्फोट केला. समाजानं मला मतं दिली असती तर समाजाची इमारतीसाठी मी मोठा खर्च केला असता, निवडणुकीत दुसरीकडे पैसे खर्च झाले नसते, असं विधान गोगावलेंनी केलं. तुम्हाला केवळ आपल्या घरातलं एक मत मला द्यायचं होतं, मात्र तुम्ही ते न केल्यामुळे समाजाची इमारत झाली नाही, असं त्यांनी बोलून दाखवलं. गोगावलेंच्या या विधानामुळे वाद होण्याची शक्यता आहे.
निवडणुकीला जर एवढे खर्च झाले नसते ना तर आतापर्यंत पूर्ण केली असती इमारत. ह्या समाजाने ठरवलं असतं. मी समाजाला निरोप पाठवला होता की बोललो तुम्ही सगळ्यांनी बसा, ठरवा, रोख पैसे देतो, आकडा नाही सांगत, त्या अगोदर सांगितलं ना तर हे मीडियावाले लगेच त्याला हे करतील. त्यांना सांगितलं ना, नाहीतर माझा असा खर्च होणारच होता. मी त्यांना सांगितलं XYZ रक्कम मी तुम्हाला देतो, तुम्ही सगळ्यांनी एकत्र या, फक्त तुमचं एक एक मत द्यायचं आहे आणि तुमच्या घरातलं द्यायचं आहे. जे काय आपल्या अपोजिशनला उभं राहिले ते काय तुमचे कोण नातेवाईक नव्हते, सोयरे पाहुणे नव्हते, कोण काय इतर काय देणे घेणेवाले नव्हते.